कसबा बावड्यातून मध्यवर्ती बस स्थानकाच्या दिशेनं एक वडापची ऑटो रिक्षा येत होती. अचानक एक दुचाकीस्वार आडवा आल्यानं रिक्षा चालकाचं वाहनावरील नियंत्रण हरवलं. समोरील पाच दुचाकींना धडक देत ही रिक्षा पलटी झाली. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पर्ल हॉटेलजवळ झालेल्या या अपघातात रिक्षातील तीन प्रवासी जखमी झालेत. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या गोळीबार मैदानाजवळ राहणारे रमेश तहसीलदार यांची रिक्षा आहे. कसबा बावडा ते मध्यवर्ती बसस्थानक दरम्यान ते प्रवासी वाहतूक करतात. आज सकाळी ते कसबा बावडा इथून मध्यवर्ती बसस्थानकाच्या दिशेने येत होते. सदर बाजार चौकातून वटेश्वर महादेव मंदिराकडे येत असताना पर्ल हॉटेलजवळ अचानक एक दुचाकीस्वार रिक्षाच्या आडवा आला. त्याला चुकवण्याच्या नादात रमेश तहसीलदार यांचं रिक्षावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे रस्त्याकडेला लावलेल्या पाच दुचाकींना रिक्षानं जोराची धडक दिली. त्यानंतर ही रिक्षा पलटी झाली. या अपघातात रिक्षाचालक रमेश तहसीलदार यांच्यासह आशिष हिंदुराव परीट, बेबीताई सातपुते यांच्यासह आणखी एक प्रवासी महिला जखमी झाली. तर गोंधळाचा फायदा घेऊन रिक्षाच्या आडवा आलेला दुचाकीस्वार पसार झाला. दरम्यान नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेतून जखमींना तात्काळ cpr मध्ये दाखल केलं. या अपघातात रिक्षासह एकूण पाच दुचाकींचं नुकसान झालंय.